श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरीच्या रथोत्सवास येणाऱ्या तमाम भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री सिद्धनाथ देवस्थान ट्रस्ट, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरीच्या उत्सव मूर्ती शुक्रवार दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी दुपारी ठीक दीड वाजता सजवलेल्या शाही रथात वरातीनिमित्त विराजमान होण्यासाठी मंदिरातून चांगभलच्या जयघोषात वाजत गाजत निघणार आहे. मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यातील ऐतिहासिक आणि पारंपरिक असा श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरी देवस्थानचा शाही विवाह सोहळा यंदाही अत्यंत दिमाखात पार पडत आहे. दीपावली पाडव्यापासून सुरू झालेल्या या शाही विवाहाची सांगता शुक्रवार एकवीस ऑक्टोबर रोजी उत्सव मूर्तींच्या भव्य रथ वरात मिरवणुकीनं होणार आहे. कार्तिक अमावस्येनिमित्त गुरुवार वीस ऑक्टोबर रोजी तसेच रथोत्सवाच्या दिवशी लाखो भाविक म्हसवडमध्ये दाखल होतील असा अंदाज व्यक्त केला जात आहे. पालिका प्रशासनाची यात्रा तयारी जोमात. यात्रेत मोठ्या प्रमाणामध्ये येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी पालिका प्रशासनाकडून युद्ध पातळीवर तयारी करण्यात येत आहे. यात्रा मैदानाकडे जाणारे रस्ते डांबरीकरण, यात्रा परिसर आणि शहरातील स्वच्छता मोहीम, पाणी पुरवठा, प्रकाश योजना, प्रथमोपचार केंद्र, पोलीस मदत केंद्र आणि स्वतंत्र वाहनतळ यांसह सर्व आवश्यक उपाययोजना करण्यात आल्या आहेत. यात्रा मैदानात व्यावसायिकांची गर्दी, मनोरंजनाची साधने आकर्षण. यात्रा मैदानात मिठाई, मेवा, खेळणी, करमणूक साधने आणि विविध व्यावसायिकांना जागांचे वाटप करण्यात आले आहे. जागांची कमतरता असूनही प्रत्येक व्यावसायिकाला पुरेशी जागा उपलब्ध करून दिल्याचे पालिकेकडून सांगण्यात आले. यंदाही उंच आकाशी गोलाकार यांत्रिक पाळणे यात्रेचे विशेष आकर्षण ठरणार असून त्याची उभारणी अंतिम टप्प्यात आहे. रथ मिरवणुकीसाठी पर्यायी मार्ग. मान नदी पात्रातील पाणी पातळी वाढल्याने पारंपरिक रथमार्ग पाण्याखाली गेला आहे. त्यामुळे यंदा रथोत्सवासाठी पर्यायी मार्ग निश्चित करण्यात आला आहे. यात्रा मैदान, पालिका कार्यालय, महात्मा फुले चौक, बस स्थानक, सातारा लातूर महामार्ग, प्राथमिक आरोग्य केंद्र, वडजल ओढा मार्गे रिंगावन पेठ मैदान येथे मध्यरात्रीनंतर रथोत्सवाची सांगता होईल. श्री सिद्धनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीने शुक्रवार एकवीस रोजी दुपारी दीड वाजता श्री सिद्धनाथ माता जोगेश्वरी यांची उत्सव मूर्ती सजवलेल्या शाही रथात विराजमान होण्यासाठी मंदिरातून चांगभलच्या जयघोषात वाजत गाजत भव्य मिरवणूक मार्गस्थ होणार आहे. श्री देवस्थान ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांचे आवाहन. या आयोजनासाठी अध्यक्ष रविकिरण गुरव, उपाध्यक्ष सागर गुरव, विश्वस्त मार्तंड गुरव, बजरंग गुरव, अजित गुरव, गणेश गुरव, हरिभाऊ गुरव, महेश गुरव, वैभव गुरव तसेच सचिव दिलीप कीर्तन यांनी सर्व भाविकांना उत्सवात सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. लाखो भाविकांच्या उपस्थितीत होणारी श्रींची रथ मिरवणूक म्हसवड नगरीला पुन्हा एकदा भक्तिभाव आणि उत्साहाच्या माहोलात रंगवेल अशी अपेक्षा आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.